तर नमस्कार मित्रांनो, Maharashtra Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे कारागृह विभाग क्लर्कचं. 19 मार्चला ही एक्झाम झालेली होती मित्रांनो आणि शिफ्ट आहे या ठिकाणी सेकंड शिफ्ट आहे. या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा, आगामी BMC clerk तसेच TCS पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा, पहिला क्वेश्चन या ठिकाणी प्रिपोजिशनची ब्लँक आलेली आहे. बघा, the headquarters of the company are blank Milan. Milan हे काय आहे मित्रांनो? एक सिटी आहे आणि हे सिटी कुठली आहे मित्रांनो? इटलीमधले. ओके, इटलीमधली सिटी आहे. सिटी आहे म्हणजेच एक प्रकारचं काय आहे मित्रांनो? एक एरिया आहे. ओके, एरिया आहे मित्रांनो आणि हा एरिया किंवा याला आपण रिजन पण म्हणू, रिजन. ओके, आणि जेव्हा कधी एरिया किंवा रिजन येईल मित्रांनो, तर त्यावेळेस आपण त्या ठिकाणी काय यूज करतो? इनचा यूज करतो मित्रांनो. इन या प्रिपोजिशनचा यूज करतो. आणि ॲटचा यूज केव्हा करतो मित्रांनो? जेव्हा या एरिया किंवा रिजनमधील एखादा पॉईंट असेल. ओके, एखादा पॉईंट असेल म्हणजे हाच एखादा स्टेशन असता मित्रांनो. ओके, स्टेशन असता तर आपण या ठिकाणी काय यूज केलं असतं मित्रांनो? ॲट यूज केलं असतं. ओके, म्हणजे एखादा पॉईंट जर असेल सिटीमधील किंवा त्या रिजनमधील किंवा एरियामधील, तर त्या पॉईंटच्या अगोदर आपण ॲट या प्रिपोजिशनचा यूज करणार आणि मोठा एरिया किंवा रिजन असेल तेव्हा आपण त्या ठिकाणी इनचा यूज करणार मित्रांनो. आणि मिलान हे इटलीमधील एक ठिकाण आहे, सिटी आहे, रिजन आहे, एरिया आहे मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी आपण काय यूज करणार? इन यूज करणार. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, सेंटेन्स करेक्ट करण्यासाठी तुम्हाला कोणत्या ऑप्शनमध्ये चेंज करण्याची गरज आहे या ठिकाणी विचारलेलं आहे. The boy was cured from typhoid. बघा मित्रांनो, या ठिकाणी क्युअर आहे आणि क्युअर म्हणजे काय होते? बरा होणे होते. आणि बरा म्हणजे कसा बरा होईल मित्रांनो? 100%. ओके, 100% जेव्हा कधी बरा होत असेल तेव्हा त्या ठिकाणी आपण क्युअर यूज करतो मित्रांनो. आणि क्युअरसोबत प्रिपोजिशन कोणता घेत असतो? ऑफ घेत असतो. बघा मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही शिकत आला असेल किंवा एखादा लहान रोग असेल तेव्हा त्या ठिकाणी लहान रोगासोबत आपण काय यूज करतो? Recovered from. Okay, recovered from use करतो. आणि जर मोठा रोग असेल तर त्या ठिकाणी क्युअर्ड ऑफचा यूज करतो. ओके, केव्हा? जेव्हा मोठा रोग असते. बघा मित्रांनो, पण ही कन्सेप्ट नाही आहे. तर कन्सेप्ट कोणती आहे मित्रांनो? बघा, जेव्हा कधी पूर्णपणे 100% जेव्हा बरा होण्याची गोष्ट येते मित्रांनो, 100%, तेव्हा त्या ठिकाणी आपण कोणती फ्रेज यूज करतो? क्युअर्ड ऑफ यूज करतो. आणि जेव्हा एखाद्या रोगातून पूर्णपणे बरा झालेला नसतो, ओके, किंवाच आपण त्याला काय म्हणू की तो रोग पुन्हा त्याला होण्याची शक्यता असतं, तेव्हा त्या ठिकाणी आपण रिकवर्ड फ्रॉम या फ्रेजचा यूज करतो मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणून आपण म्हणतो की लहान रोग म्हणजे जवळपास ताप, सर्दी, खोकला यासारख्या रोगांसाठी आपण काय यूज करतो मित्रांनो? रिकवर्ड फ्रॉम यूज करतो. हे जे रोग आहेत मित्रांनो, आज जर झाले तर तुम्हाला पुन्हा 8-10 दिवसांना होण्याची शक्यता असते. त्यामुळे या ठिकाणी आपण काय यूज करणार? रिकवर्ड फ्रॉम यूज करणार मित्रांनो. पूर्णपणे या ठिकाणी बरा झालेला नसतो. ओके, किंवा तो रोग केव्हाही होऊ शकतो, त्यामुळे त्या ठिकाणी आपण काय यूज करतो? रिकवर्ड फ्रॉम यूज करतो. आणि जेव्हा कधी एखाद्या रोगातून पूर्णपणे बरा होतो, जसं म्हणू शकतो आपण की एखादी TB असेल, ओके, TB झालेली असेल तर त्या रोगातून जर पूर्णपणे बरा होत असेल तर त्या ठिकाणी आपण क्युअर्ड ऑफ यूज करतो. ओके, आणि कॅन्सर पण या ठिकाणी म्हणू शकतो मित्रांनो. कॅन्सर हा मोठा रोग आहे आणि या कॅन्सरमधून जर बरं झालं, एकदा बरं झालं की पुन्हा होतो का मित्रांनो? पुन्हा नाही होत. त्यामुळे या ठिकाणी आपण मोठ्या रोगांसोबत काय यूज करतो? क्युअर्ड ऑफ यूज करतो आणि लहान असल्यावर आपण रिकवर्ड फ्रॉम यूज करतो. ओके, आणि या ठिकाणी क्युअर आलेला आहे, क्युअर आलेला असेल म्हणजे तो पूर्णपणे बरा झालेला असेल मित्रांनो, आणि क्युअरसोबत आपण काय यूज करणार या ठिकाणी? ऑफ यूज करणार. ओके, दोन फ्रेज लक्षात ठेवा मित्रांनो, क्युअर ऑफ आणि रिकवर्ड फ्रॉम हे बऱ्याच ठिकाणी विचारले जात असतात. या ठिकाणी तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल, म्हणजे ज्या फ्रॉममध्ये चेंज करण्याची काय गरज आहे. नेक्स्ट बघा, स्पेलिंग एरर नसलेला ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. बघा मित्रांनो, फक्त या ठिकाणी एका वर्डमध्ये काय स्पेलिंग मिस्टेक आहेत मित्रांनो, आता या ठिकाणी येणार नाही कारण हा जोडून आहे. ओके, बघा डेफिनेटली जी स्पेलिंग कशी येते मित्रांनो, DEFINITELY येतं मित्रांनो, ना की DEFINITLY येईल. ओके, काय येईल मित्रांनो? DEFINITELY येतं, लक्षात ठेवा ELY. पहिला ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, इनकरेक्ट सेंटेन्स दिलेला आहे आणि ऑप्शनमधून तुम्हाला एक करेक्ट सेंटेन्स शोधायचा आहे. बघा, I borrowed 4 books on gardening. Gardening म्हणजे काय होईल मित्रांनो? बागकाम होईल, बागकाम. ओके, बागकाम. तर काय म्हणताय, I borrowed 4 books on gardening the last time I go to the library. बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्व ऑप्शनमध्ये I borrowed, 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 borrowed आहे मित्रांनो, म्हणजे सेंटेन्स हा काय असेल? पास्टमध्ये असेल. ओके, आणि सेंटेन्स पास्टमध्ये असेल तर एक क्लॉज जर पास्टमध्ये असेल तर समोरचा क्लॉज पण काय पाहिजे मित्रांनो? पास्टमध्येच पाहिजे. पण या ठिकाणी काय आहे? प्रेझेंटमध्ये आहे. ओके, तर या सेंटेन्सला, या क्लॉजला, दुसऱ्या क्लॉजला आपल्याला काय बनवायचं आहे? पास्ट क्लॉज बनवायचा आहे. ओके, तर बघा पास्ट क्लॉज शोधा तुम्ही. या ठिकाणी आहे का मित्रांनो पास्ट क्लॉज? नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा will go आहे मित्रांनो, या ठिकाणी पण पास्ट होणार नाही. आणि I was going हा या ठिकाणी यूज करणार नाही मित्रांनो, कारण ही क्रिया जी आहे मित्रांनो, क्रिया घडून गेलेली आहे. ओके, जेव्हा तो लास्ट टाइम लायब्ररीला गेला होता तेव्हा त्याने काय केल्या होत्या? बारो केल्या होत्या काय? गार्डनिंगवाल्या बुक्स. लायब्ररीमधून त्या बुक्स घेतल्या होत्या जेव्हा तो लास्ट टाइम लायब्ररीला गेला होता. अशा प्रकारे या ठिकाणी I was going येणार नाही मित्रांनो, कारण ती क्रिया घडून गेलेली आहे, संपलेली आहे. म्हणून या ठिकाणी काय येईल मित्रांनो? सिम्पल पास्ट येईल. दुसरं ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, सिनोनिम्स या ठिकाणी विचारलेला आहे. The newspaper carried the news about the murder with a large caption. बघा मित्रांनो, लार्ज कॅप्शनमध्ये काय दिलेली आहे? ती न्यूज दिलेली आहे. ओके, तर या ठिकाणी लार्ज कॅप्शन म्हणजे काय होईल मित्रांनो? एक ठळक मुद्दा होईल ना. ओके, ठळक मुद्दा म्हणजे एक मोठा टायटल होईल मित्रांनो या ठिकाणी. ओके, एक मोठा टायटल होईल आणि या मोठ्या टायटललाच आपण काय म्हणतो मित्रांनो? स्टॉपिंग म्हणतो का, कन्क्लुडिंग म्हणतो का, एंडिंग म्हणतो का मित्रांनो? नाही, तर हेडिंग म्हणतो मित्रांनो ठळक मुद्द्याला. ओके, म्हणजे या कॅप्शनचा सिनोनिम काय होईल मित्रांनो? हेडिंग होईल. ओके, पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्रॅकेटमधील वर्ड रिप्लेस करून तुम्हाला त्या ठिकाणी करेक्ट असणारा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे.
बघा, we listen to music while clean the house. Overall meaning जर बघितले मित्रांनो, म्हणजे काय होईल की we listen to music म्हणजे आपण काय करतो, म्युझिक ऐकतो जेव्हा घर साफ करत असतो. ओके, म्हणजेच घर साफ करत असताना आम्ही म्युझिक ऐकतो असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. बघा, वाईल आहे या ठिकाणी आणि वाईल हा कोणतं काम करतो मित्रांनो, जेव्हा एकाच वेळेस दोन घटना घडत असतील. ओके, वाईल काय काम करतो, जेव्हा एकाच वेळेस दोन घटना घडत असतील मित्रांनो, तेव्हा आपण या ठिकाणी वाईल या कंजक्शनचा यूज करत असतो. बघा, पहिली घटना आणि ही दुसरी घटना. पण या ठिकाणी जे मेन घटना असते मित्रांनो, ती मेन घटना आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये लिहितो. ओके, सिम्पल प्रेझेंटमध्ये मेन घटना, तर दुसऱ्या घटनेमध्ये आपण प्रेझेंट पार्टिसिपलचा यूज करत असतो. बघा, या ठिकाणी आपल्याला क्लीनच्या ठिकाणी काय पाहिजे, प्रेझेंट पार्टिसिपल पाहिजे मित्रांनो. आणि प्रेझेंट पार्टिसिपल कुठं आलेला आहे बघा, या ठिकाणी चौथ्या ऑप्शनमध्ये प्रेझेंट पार्टिसिपल आलेला आहे. चौथा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, इडियम या ठिकाणी विचारली गेली आहे बिगर फिश टू फ्राय. बघा मित्रांनो, ओव्हरऑल जर मिनिंग बघितली तर फ्राय करण्यासाठी ही जी फिश आहे ही काय आहे, मोठी आहे. ओके, बघा मित्रांनो, जर एखादी लहान फिश असते मित्रांनो, ओके, छोटी फिश असती, लहान फिश असती मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपल्याला फ्राय करायला अडचण गेली असती का? अडचण गेली नसती. ओके, त्या ठिकाणी बघा थोड्याशा तेलात पण ती फिश काय झाली असती, फ्राय झालेली असती. पण या ठिकाणी मोठी फिश आहे मित्रांनो, त्या मोठी फिश असल्यामुळे तिला फ्राय करताना जास्तच लक्ष देण्याची गरज आहे, कारण फ्राय करताना बरोबर जर फ्राय झाली नाही तर त्या ठिकाणी ती कच्ची राहण्याची शक्यता असते मित्रांनो. त्या ठिकाणी जास्त लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळेच याची मिनिंग काय होईल मित्रांनो, more important things to do. Okay, म्हणजे काही करायला ती गोष्ट काय असणे, जास्त इम्पॉर्टंट असणे, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघते मित्रांनो. दुसरं ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, प्रिपोजिशनची ब्लँक या ठिकाणी आलेली आहे. She put the keys to the wardrobe blank her pillow. बघा मित्रांनो, ती म्हणजेच त्या कपाटाच्या की कुठे ठेवल्या आहेत मित्रांनो, पिलो, पिलो आहे या ठिकाणी. तर पिलोच्या ऑनटू होईल का मित्रांनो? ऑनटू म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असेल मित्रांनो, तेव्हा या ठिकाणी ऑनटू यूज करतो. म्हणजे हालचाल या ठिकाणी असतं, अलॉंग यामध्ये पण हालचाल असतं मित्रांनो. ओके, स्थिती बदलत असतं. त्यानंतर अपॉन हा आपण वरच्या दिशेसाठी घेतो मित्रांनो. तर शेवटचा ऑप्शन काय राहील मित्रांनो, अंडर. तर हे पिलोच्या काय असतील, खाली असतील, त्या कीज अंडर असतील मित्रांनो. चौथं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल, अंडर हर पिलो होईल मित्रांनो. चौथा ऑप्शन करेक्ट राहील. नेक्स्ट बघा, कोणत्या ऑप्शनमध्ये चेंज करायची गरज आहे हे या ठिकाणी विचारले आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी लिव्जमध्ये चेंज करायची गरज आहे का मित्रांनो? नाही. तर पाऊल हा काय सिंग्युलर आहे आणि सिंग्युलरसाठी सिंग्युलर वर्ब पण आलेला आहे. ओके, बघा, Paul lives at London, he is a student at London University. बघा मित्रांनो, आधीच आपण डिस्कस केलं की एखादा मोठा जर रिजन असेल, एरिया असेल, तर त्या ठिकाणी आपण काय यूज करतो, इनचा यूज करतो मित्रांनो. आणि या एरियामधील एखादं प्लेस असेल, एखादं लोकेशन असेल किंवा एखादा पॉईंट असेल मित्रांनो, तेव्हा त्या ठिकाणी आपण कशाचा यूज करतो, ॲटचा यूज करतो. ओके, तर या ठिकाणी काय होत आहे, हा या ठिकाणी लंडन युनिव्हर्सिटी आहे, हा एक प्रकारचा काय या सिटीमधला पॉईंट आहे ना मित्रांनो. ओके, तर बघा हा पॉईंट असल्यामुळे या ठिकाणी ॲट जो आलेला आहे, ॲट हा बरोबर आलेला आहे, पण या ठिकाणी जो लंडन आहे मित्रांनो सिटी आहे आणि या सिटी असल्यामुळे यालाच काय म्हणू आपण, एक एरिया म्हणू, एक रिजन म्हणू. आणि रिजनच्या अगोदर आपण कोणता प्रपोजिशन यूज करतो मित्रांनो, इन यूज करतो. त्यामुळे या ठिकाणी येणारा ॲट काय असेल मित्रांनो, चुकीचा असेल. ओके, या ठिकाणी काय यायला पाहिजे, इन यायला पाहिजे होतं, म्हणून या ऑप्शनमध्ये चौथ्या ऑप्शनमध्ये चेंज करण्याची गरज आहे मित्रांनो. ओके, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, सिनोनिम्स या ठिकाणी विचारलेला आहे. बघा ब्रॅकेटमध्ये वर्ड काय आहे, ॲडव्हेंट आहे. With the advent of technological advancement म्हणजे टेक्नॉलॉजीच्या आगमनाने म्हणा. ओके, ॲडव्हेंट म्हणजे काय होते मित्रांनो, आगमन होतं, आगमन. तर बघा आगमनशी रिलेटेड वर्ड काय असेल मित्रांनो, सिनोनिम काय असेल, समानार्थी शब्द. बघा डिपार्चर म्हणजे काय होतं मित्रांनो, निघणे होतं. त्यानंतर बघा या ठिकाणी ॲब्सोल्युट, ॲब्सोल्युट होईल का मित्रांनो, नाही होणार. डिसअपिअरन्स होईल का मित्रांनो, दिसेनासे होईल का, ते पण या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. तर काय होईल, अरायवल. अरायवल म्हणजेच काय होईल मित्रांनो, आगमन होईल. या ठिकाणी ॲडव्हेंटचं सिनोनिम काय असेल, अरायवल असेल. ओके, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. अरायवल म्हणजे येणे होते मित्रांनो. ओके, येणे. डिपार्चर म्हणजे निघणे होतं, जाणे होतं. या ठिकाणी लक्षात ठेवा, ॲडव्हेंटच्या समानार्थी शब्द काय असेल, अरायवल असेल. नेक्स्ट बघा, पुन्हा या ठिकाणी सिनोनिम झालेला आहे. बघा I can not do this work was my reply. बघा इन्स्टंटेनियस रिप्लाय म्हणत आहे. बघा मित्रांनो इन्स्टंट आहे या ठिकाणी. इन्स्टंट म्हणजे काय होते मित्रांनो, त्वरित होतं. याला EOUS लागून काय झालेलं आहे, एक ॲडजेक्टिव्ह झालेला आहे मित्रांनो. तर याचा अर्थ काय मित्रांनो, त्वरित होईल. ओके, त्वरित रिप्लाय, त्वरित रिप्लाय. तर याचा सिनोनिम वर्ड काय असेल मित्रांनो, प्रोलॉंग्ड होईल का, म्हणजे दीर्घकाळ चालणारा होईल का मित्रांनो, दीर्घकाळ चालणारा पण होणार नाही. ओके, दीर्घकाळ, दीर्घकाळ चालणारा. त्यानंतर स्लो होईल का मित्रांनो, स्लो पण या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर बल्की म्हणजे मोठा होईल का, मोठा पण या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. तर काय होईल, इमिजिएट होईल. इमिजिएट म्हणजेच काय होते मित्रांनो, त्वरित होतं, लवकर होतं. ओके, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. आणि हा जो सिनोनिम आहे मित्रांनो, हा सिनोनिम CPO. बघा CPOची मी समानार्थी शब्दाची लिस्टवर एक व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, CPO SSC CPO. Okay, SSC CPO 2024ला जी एक्झाम झालेली होती त्या एक्झामच्या विविध शिफ्टमध्ये येणारे जे काही सिनोनिम वर्ड आले होते मित्रांनो, ते मी कालच्या व्हिडिओमध्ये घेतला आहे. त्यामध्ये हा वर्ड आलेला होता मित्रांनो, इन्स्टंटेनियस. इन्स्टंटेनियस म्हणजेच काय होतं, इमिजिएट होते मित्रांनो. TCS बरेचसे जे शब्दार्थ आहेत मित्रांनो ते काय करत असतं, रिपीट करत असतं. त्यामुळे या PYQ शब्दांना तुम्ही इग्नोर नका करू मित्रांनो, ते कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये येत असतात. नेक्स्ट बघा, करेक्ट स्पेलिंग या ठिकाणी शोधायची आहे बेनिफिटेडची. बघा मित्रांनो, बेनिफिटेड म्हणजे काय होतं, लाभ झालेला असणे होते मित्रांनो. ओके, लाभ झालेला असणे. तर बघा बेनिफिटेडची स्पेलिंग यामध्ये एक लक्षात ठेवा मित्रांनो की डबल टी येणार. ओके, यामध्ये डबल टी येणार, पण या ठिकाणी डबल टी आलेला नाही मित्रांनो. तर डबल टीवाला आपल्याला वर्ड शोधायचा आहे. या ठिकाणी बघा BENEFITTED आलेला आहे मित्रांनो आणि BENE पाहिजे. ओके, बघा लक्षात ठेवा BENEFITTED benefited. Benefited म्हणजे काय होते मित्रांनो, लाभ झाला असं या ठिकाणी म्हणू. ओके, लाभ झाला.
तिसऱ्या ऑप्शनची स्पेलिंग करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, पॅराजंबलवर हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो. बघा, ओव्हरऑल जर याला समजवायला गेलं तर खूप टाईम लागणार मित्रांनो, मी शॉर्टमध्ये हा समजवत आहे. या ठिकाणी सेंटेन्स खूप मोठे आलेले आहेत मित्रांनो. हे सेंटेन्स रीड करायला आणि समजायलाच खूप जास्त वेळ लागतो मित्रांनो. बघा, in recent times we are often shocked, आपल्याला काय शॉक बसतो, कशामुळे? The occurrence of natural डिझास्टरमुळे. Okay, the almost every country and have taken lives of thousand of innocent people. Okay, बघा मित्रांनो, या ऑकरन्स म्हणजे घडणे होते मित्रांनो. नॅचरल डिझास्टरच्या घडण्यामुळे म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे काय होतं, बऱ्याच लोकांचे जीवन जातं असं या ठिकाणी म्हणत आहे मित्रांनो. Have taken the lives thousand and innocent people, म्हणजे ओव्हरऑल की नैसर्गिक आपत्तीमुळे काय होते, बऱ्याच जीवितहानी होते असं या ठिकाणी इंट्रोडक्शनवाल्या पार्टमध्ये म्हटलेलं आहे. ओके, इंट्रोडक्शनमध्ये नॅचरल डिझास्टरची गोष्ट केली आहे मित्रांनो. नैसर्गिक आपत्ती म्हणजेच हा पॅसेज या डिझास्टर म्हणजे नैसर्गिक आपत्तीच्या भोवताल काय असेल, फिरत असेल मित्रांनो, लक्षात ठेवा. हा झाला इंट्रोडक्शनवाला पार्ट. नेक्स्ट बघा मित्रांनो, बघा ए आपण रीड करू. यामध्ये काय म्हटलं आहे की the reckless pursuit, okay, the reckless pursuit of building development without considering the long term effect on the environment should be concern of the world society today. बघा मित्रांनो, आजच्या जगात काय म्हटलं आहे की without considering the long term effect म्हणजे समोर येणाऱ्या परिणामांचा विचार न करता आजचं जे डेव्हलपमेंट आहे मित्रांनो हे चुकीचं आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, म्हणजेच आजच्या जगात मानव हा विकास करण्यावर एवढा भर देतो मित्रांनो की समोर होणाऱ्या परिणामांची सुद्धा चिंता करत नाही मित्रांनो, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. एक प्रकारे एमध्ये काय आहे मित्रांनो, चिंता व्यक्त केलेली आहे. ओके, बघा चिंता व्यक्त केलेली आहे एमध्ये. ओके, त्यानंतर बघा बी रीड करा. The environment is a treasure created over hundreds and even thousand of year. म्हणजे हे एक ट्रेजर आहे मित्रांनो, संपत्ती आहे. काय पर्यावरण काय आहे, एक संपत्ती आहे आणि ते hundred and even thousand of इयरमध्ये काय बनलेलं आहे मित्रांनो, आणि ते बनलेलं 100 आणि हजारो वर्षापासून बनलेलं मानव काय करत आहे, destroyed by human in just a few year. Okay, समोर येणाऱ्या फ्यू इयरमध्ये ते काय होईल, डिस्ट्रॉय होईल असं या ठिकाणी म्हटलं आहे मित्रांनो. मानवाच्या अयोग्य वर्तनामुळे हे पर्यावरण काय होईल, नष्ट होईल असं या ठिकाणी म्हटलं आहे. बीमध्ये काय दिलेलं आहे, पर्यावरण नष्ट होईल असा संदेश दिलेला आहे. ओके, नष्ट होईल असा संदेश आहे मित्रांनो, संदेश. त्यानंतर बघा मेनी क्वेश्चन्स, सीमध्ये बघा मित्रांनो, many question the cause of this natural disaster and significantly it has been proven that is the result of modernization carried out by human being. बघा मित्रांनो, ह्युमन बीइंग म्हणजे मानवाच्या आधुनिकरणामुळे हे काय झालेलं आहे, हे नॅचरल डिझास्टरचं जे रूप आहे मित्रांनो ते बिघडलेलं आहे. पर्यावरणाचं रूप काय झालेलं आहे, बिघडलेलं आहे मित्रांनो. आणि हे सिग्निफिकंटली काय झालेलं आहे, प्रूव्ह पण झालेलं आहे की हे मानवाच्या मॉडर्नायझेशन आधुकरण यामुळे काय झालेलं आहे, बिघडलेलं आहे. सीमध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो, परिणाम दिलेला आहे आणि परिणाम कुणामुळे झालेला आहे, मानवाच्या आधुनिकीकरणामुळे. ओके, परिणाम.
परिणाम दिलेला आहे मित्रांनो. आता डी बघा, डीमध्ये काय असेल? Therefore each of us must reflect and start finding ways to preserve and conserve the environment for the benefit of environmental interest. बघा मित्रांनो, प्रिझर्व आणि कन्झर्व आहे मित्रांनो, संवर्धन आणि काय म्हणू संरक्षण. ओके, आज मानवाला गरज आहे. Okay, must reflect and starting finding way to preserve म्हणजे पर्यावरण काय करायचं, संरक्षण करायचे आणि संवर्धन करायची गरज आहे मित्रांनो, आणि त्यावर उपाययोजना शोधण्याची गरज आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे मित्रांनो. म्हणजे ओव्हरऑल डीमध्ये काय असेल? उपाययोजना असेल मित्रांनो, उपाययोजना दिलेल्या आहेत. ओके, उपाययोजना. ओके, बघा मित्रांनो, पहिला जो इंट्रोडक्शन आहे, एक मिनिट, पहिला जो इंट्रोडक्शन आलेला आहे मित्रांनो, या इंट्रोडक्शनविषयी कोणत्या सेंटेन्समध्ये नंतर बोलला आहे हे तुम्हाला शोधायचं आहे मित्रांनो. बघा, इंट्रोडक्शनमध्ये नॅचरल डिझास्टरची गोष्ट केलेली आहे. ओके, आणि सीवाल्या पार्टमध्ये सुद्धा नॅचरल डिझास्टरची गोष्ट केलेली आहे मित्रांनो. म्हणून या इंट्रोडक्शनच्या पार्टनंतर लगेच काय येईल मित्रांनो? सी येईल. ओके, आणि सीमध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो? परिणाम दिलेला आहे. ओके, आता परिणाम नंतर काय होईल मित्रांनो? परिणामाची चिंता होईल. ओके, चिंता होईल मित्रांनो, आणि ही चिंता जर नाही केली तर पर्यावरण काय होऊ शकतं? नष्ट पण होऊ शकतो मित्रांनो, असं संदेश पण या ठिकाणी दिला गेलेला आहे. ओके, आणि शेवटी काय असेल मित्रांनो? ऑब्वियस उपाययोजना येतील. ओके, बघा मित्रांनो, आधी काय येईल या ठिकाणी? सीवाला येईल. ओके, आधी सी येईल मित्रांनो, सी, त्यानंतर काय येईल? चिंता येईल. ओके, चिंता म्हणजे या ठिकाणी ए येईल. ओके, या चिंतेवर काय होईल मित्रांनो? या चिंतेवर विचार विमर्श होईल. ओके, आणि विचार विमर्श कुठे दिला आहे मित्रांनो? बी मध्ये दिलेला आहे. म्हणजेच ए नंतर काय येईल? बी येईल, आणि शेवटी उपाययोजना येतील मित्रांनो डी. ओके, तुमचं C A B D correct असेल, पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पॅराजंबलचे क्वेश्चन आपण सॉल्व्ह करतो. तुम्ही पण याच पद्धतीने ह्या अशा स्टेप बनवून काय करत चला मित्रांनो, पॅराजंबलचे क्वेश्चन सॉल्व्ह करत चला. इझी होतं आणि लवकर कळतं पण. मी काहीच नाही केलं आहे मित्रांनो, फक्त सेंटेन्समधले असलेले की पॉईंट शोधले. ओके, आणि की पॉईंट शोधल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय मिळाला? आन्सर मिळालेला, जो आन्सर फर्स्ट येईल. ओके, नेक्स्ट बघा मित्रांनो, या ठिकाणी इडियम आलेला आहे आणि इडियम जो आलेला आहे रीड बिटवीन the line, हा आपण ऑलरेडी झालेले आहेत मित्रांनो. जे एक्सप्लेनेशन त्यामध्ये काय केलेलं आहे, एक्सप्लेन केलं आहे मित्रांनो. याची मिनिंग काय होतं तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. बघा मित्रांनो, बरेचसे जे इडियम्स असतात म्हणजे व्होकॅबचा जो पार्ट असतो मित्रांनो तो बराचसा TCS काय करत असतं, रिपीट करत असतं. म्हणून PYQ vocabulary लक्षात ठेवत चला मित्रांनो, त्यावर जास्त भर देत चला. नेक्स्ट बघा, इडियम आलेले आहे a thorn in the flesh. बघा मित्रांनो, फ्लेश म्हणजे मांस होतं आणि हा मांस एक खायचा मांस नाही आहे मित्रांनो. ओके, हा मांस आहे तुमचा मांस. बघा, जर तुमच्या मांसामध्ये, मासा म्हणजे समजा तुमच्या पायामध्ये काय असेल, थ्रॉन असेल मित्रांनो. थॉर्न म्हणजे काय होतं, एक आपण काटा म्हणू. ओके, तो काटा जर मित्रांनो तुमच्या मांसामध्ये लटकला राहील, अडकला राहील मित्रांनो, तर तो काय होईल, तुम्हाला नेहमी त्रास देत राहील जोपर्यंत त्याला तुम्ही काढत नाही. ओके, म्हणजे या ठिकाणी काय होईल मित्रांनो, नेहमी त्रासदायक अशी काही घटना होईल. A constant source of annoyance. Okay, annoyance म्हणजे काय होते मित्रांनो, त्रासदायक होतं. अ कॉन्स्टंट म्हणजे काय होईल, कायम त्रासाचा सामना करणे होईल मित्रांनो. या ठिकाणी तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, सिनोनिम या ठिकाणी विचारलेलं आहे ब्रॅकेटमध्ये वर्ड्स. बघा, एक्सप्लोरेशन आहे मित्रांनो. एक्सप्लोरेशन म्हणजे काय होते मित्रांनो? जवळपास सर्च करणे या म्हणजे सर्च करणे या मिनिंगशी मिळता जुळता येईल मित्रांनो. एक्सप्लोअर करणे म्हणजेच काय होईल? शोधणे होईल. ओके, शोधणे. तर बघा मित्रांनो, शोधणे, सर्च करणे याच्याशी संबंधित, ओके, शोधणे किंवा सर्च करणे, ओके, सर्च करणे याशी संबंधित सिनोनिम कोणता येईल मित्रांनो? बघा, सर्चची सिनोनिम आन्सर आहे का मित्रांनो? नाही आहे. त्यानंतर बघा, रॅशनलायझिंग आहे का? हा पण नाही. रिस्पॉन्स आहे का मित्रांनो? रिस्पॉन्स पण नाही. तर काय आहे मित्रांनो? इन्क्वायरी होऊ शकते. इन्क्वायरी म्हणजे शोधून काढणे होऊ शकते मित्रांनो. एखादी गोष्ट सर्च करणे होईल. ओके, इन्क्वायरी म्हणजेच काय होईल? एखादी गोष्ट सर्च करणे होईल. तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, एक प्रेपोजिशन आलेलं आहे. प्रेपोजिशनची ब्लँक आलेली आहे. The tourist alighted from the bus. Alighted म्हणजे काय होतं मित्रांनो? खाली उतरणे होते. बसमधून खाली उतरला. ओके, आणि कुठे उतरला मित्रांनो? The entrance of the National Museum, national म्युझियमच्या entrance जवळ. ओके, म्हणजे त्या ठिकाणी उतरलेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पण हा एक काय आहे मित्रांनो? सिटीमधील एखादा पॉईंट आहे. ओके, या ठिकाणी पॉईंट आहे मित्रांनो, आणि पॉईंट असल्यामुळे या ठिकाणी काय यूज करणार? ॲट यूज करणार मित्रांनो, ना की इन. ओके ओके बघा मित्रांनो, मोठा जो एरिया आहे त्या मोठ्या एरियाचा हा काय एक पॉईंट आहे ना मित्रांनो. नॅशनल म्युझियमचा जो एंट्रन्स आहे हा एंट्रन्स काय होईल? पॉईंट होईल, आणि पॉईंटसाठी आपण ॲटचा यूज करतो. दुसरा ऑप्शन करेक्ट असेल मित्रांनो. नेक्स्ट बघा, ब्लँक या ठिकाणी फिल करायचे आहे. I blank आहे या ठिकाणी Tom and Ann at the airport a few weeks ago. बघा मित्रांनो, या ठिकाणी अ फ्यू वीक्स ॲगो दिलेला आहे, म्हणजेच सेंटेन्स काय असेल मित्रांनो? पास्टमध्ये असेल. ओके, तर बघा, तर शोधा आता पास्टवाला. बघा या ठिकाणी पास्टवाले मीट आहे का मित्रांनो? हा पास्ट नाही, मीट्स पण पास्ट नाही मित्रांनो, मेट आहे आणि वॉज मीटिंग आहे मित्रांनो. बघा, ही घटना घडून गेलेली आहे फ्यू वीक्स ॲगोला. ओके, अ फ्यू वीक्स ॲगोच्या आधी. ओके, ही घटना काय झालेली आहे? घडून गेलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी काय म्हणत आहे? मी म्हणजे टॉम आणि ॲनला भेटलो म्हणत आहे ॲट the एअरपोर्टवर, म्हणजे एअरपोर्टवर काय झालं? मी भेटलो आहे टॉम अँड ॲनला अ फ्यू वीक्स ॲगो. ओके, म्हणून या ठिकाणी आपण कंटिन्युअसवाला टेन्स यूज करणार नाही मित्रांनो, तर सिम्पल पास्टवाला टेन्स यूज करणार. तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. पुन्हा या ठिकाणी पॅराजंबलवर क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो, पण याला आपण या ठिकाणी डिस्कस करणार नाही. यावर तुम्हाला वेगळं व्हिडिओ हवं असेल तर तुम्ही कमेंट करा मित्रांनो, आपण यासाठी वेगळं व्हिडिओ घेऊन येऊ, कारण याला खूप वेळ जातो मित्रांनो, या ठिकाणी एक्सप्लेन करणं पॉसिबल नसतं. नेक्स्ट बघा, टेन्सची पास्ट टेन्सची ब्लँक या ठिकाणी भरायची आहे मित्रांनो. बघा, she blank for her exam when the phone rang. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय फोन रँग आहे, म्हणजे या ठिकाणी पास्ट आहे मित्रांनो. आधीचा क्लॉज पण आपल्याला पास्ट ऑब्वियस यूज करावं लागेल. आणि या ठिकाणी पण म्हटलं आहे की पास्ट टेन्सची काय आहे? ब्लँक आहे. तर या ठिकाणी बघा, स्टडीज पास्ट होईल का मित्रांनो? नाही होणार. ओके, या ठिकाणी स्टडीड होणार मित्रांनो. आणि चौथा ऑप्शन जर बघितलं, वॉज स्टडीड, या ठिकाणी काय आहे? पॅसिव्ह आहे, पॅसिव्हचं स्ट्रक्चर आहे मित्रांनो या ठिकाणी, त्यामुळे पॅसिव्हचं स्ट्रक्चर या ठिकाणी येणार नाही. बघा, स्टडीड आणि वॉज स्टडिंग यामध्ये कोणता येईल मित्रांनो? बघा, स्टडीड जर घेतलं मित्रांनो, तर हे ॲक्शन जे आहे मित्रांनो, ते कंप्लीट झाल्याचं काय होईल? दर्शवेल. आणि या ठिकाणी एकानंतर एक घटना संपल्या असं या ठिकाणी होईल मित्रांनो. पण वेनने एकानंतर एक घटना संपवल्या जात नाही मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी स्टडीड येणार नाही. ओके, तर काय येईल मित्रांनो? Was studying. Okay, she was studying for her exam when the phone rang. Okay, जेव्हा फोन वाजला तेव्हा ती काय करत होती? एक्झामसाठी काय करत होती? स्टडी करत होती मित्रांनो, असं या ठिकाणी मिनिंग निघतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण 20 क्वेश्चन या ठिकाणी कंप्लीट केलं. त्यानंतर 5 क्वेश्चन आहेत मित्रांनो, हे पॅसेजवर आलेले आहेत. पॅसेज आपण या ठिकाणी एक्सप्लेन करणार नाही. तर हे 20 क्वेश्चन तुम्हाला आवडले असतील मित्रांनो, तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. ओके, धन्यवाद.